नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे अडेनियमचं झाड मी नर्सरीमधनं आणलं आहे. आणलं तेव्हा याच्यावर छान लाल कलरचं फूल होतं, पण आता याचे सगळे फुलं पण गळाले आणि पानं पण गळाले. तर आपण नर्सरीतून आणलेलं झाड बघा, कोकोपीट आणि कोको चिप्समध्ये लावलेलं असतं. बऱ्याचदा असं असतं. तर कोकोपीटमुळं काय होतं, कोकोपीट पाणी होल्ड करतं, म्हणजे मातीमध्ये ओलावा खूप वेळपर्यंत टिकून राहतो. त्याच्यामुळं आपल्याला हे कोकोपीटमधून काढून आपल्या घरच्या कोणत्या तुम्ही जशा प्रकारे तयार कराल ना पॉटिंग मीडियामध्ये लावणं खूप गरजेचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे याच्यासाठी माती कशी तयार करायची आणि लावायचं कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता याच्यासाठी आपण काय करू, झाड लावायला एक साईज मोठी कुंडी घेतलेली मी. ही 8 इंचाची कुंडी आहे आणि कुंडीला खालून छिद्र आहेत. छिद्र तर प्रत्येक कुंडीला पाहिजेच, कुठलंही झाड लावा तुम्ही, कुंडीला छिद्र असणं गरजेचं आहे. आता बघू आपण माती कशी तयार करायची. तर अडेनियमसाठी अतिशय भुरभुरीत म्हणजे अशी माती लागती, पाण्याचा निचरा होणारी. तर ही आहे माझी बागेतली माती, ही वाळू, आणि मातीमध्ये पण भरपूर वाळू आहे बरं का. आणि अडेनियमला वाळू खूप गरजेची. वाळूमुळं काय होतं, माती आपली अशी पोरस होती आणि मग पाणी टिकत नाही कुंडीमध्ये, पाणी सगळं वाहून जातं. त्याच्यानंतर हे आहे खत. खत तुम्ही कोणतंही घेऊ शकता. त्याच्यानंतर ही निंबोळी पेंट आणि बोन मिल असं एकत्र केलेलं आहे दोन्ही. आणि फंगीसाईड पावडर आता याच्यात टाकायची आहे. त्याच्यामुळं काय होतं, काही फंगस वगैरे लागण्याची भीती राहत नाही. आणि निंबोळी पेंट तर खताचं पण काम करते आणि कीटकनाशकाचं पण काम करते. आणि तुमच्याकडे राख असेल तर जरूर टाका. आणि तुमच्याकडे जर फंगीसाईड पावडर नसेल ना, तर तुम्ही हळद वापरू शकता बरं का इथे. पण अडेनियमचं लावताना तुम्ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की त्याच्यामध्ये वाळू कंपल्सरी घालायची तुम्हाला. आणि काही जण सिंडरमध्ये लावतात, पण ते सगळीकडेच सगळ्यांना उपलब्ध होतं असं नाही ना. मलासुद्धा सिंडर नाही आहे माझ्याकडे, पण अर्थात ऑनलाईन मिळतं, पण माझ्याकडे एवढे झाडं आहेत ना, ते इतकं लागेल मला, त्यामुळं मी वाळूच वापरते. आणि बेस्ट, सगळ्यात बेस्ट पॉटिंग मिक्स तयार होतं हे, अजिबात कधीच झाड खराब नाही होत याच्यामध्ये. तर आता हे झाड आपल्याला कुंडीतनं बाहेर काढून घ्यायचं आहे. अगदी ते गच्च बसलेले आहे बघा, सहज झाड निघत नाही आहे. आता हे झाड काढले बाहेर, बघा त्याच्या मुळ्या किती वाढलेल्या आहेत. आणि ते कोकोपीट आणि कोको चिप्स आहे बघा, आणि ते सगळं त्या मुळ्यांमध्ये, म्हणजे मुळ्या त्या कोको चिप्समध्ये घुसून बसलेल्या आहेत अक्षरशः. त्याला इतकं साफ करावं लागेल ना, तर हे सगळं काढून घ्यायचं आणि मग याला पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याचं हे कोकोपीट वगैरे सगळं काढून टाकायचं. कधी कधी काय होतं, कोकोपीटमध्ये पण असं काही फंगस वगैरे असू शकतं किंवा मिठाचं प्रमाण खूप असतं. ते असं आपण जर घरी जर आणलं ना कोकोपीट, 2-3 पाण्याने धुवून मग वापरायचं असतं. त्याच्यामुळे आपल्याला हे त्याचं सगळं अंश काढून टाकायचं आहे. असं नळीने थोडंसं प्रेशरने चांगलं झाड धुवून काढायचं. आणि हे झाड धुतल्यानंतर आपल्याला याला फंगीसाईडच्या पाण्यात ठेवायचं आहे.
तर आता बघा, हे झाड अगदी स्वच्छ धुतलं आहे, त्याला काही राहिलं नाही आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण ही फंगीसाईड पावडर टाकून घेऊ आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एखादा तास मी हे झाड ठेवणार आहे. काय होतं, कधी कधी झाड काढताना थोडासा कट वगैरे लागतो, मग तिथनं रोग लागू शकतो ना झाडाला आपल्या, काही म्हणजे इन्फेक्शन होऊ शकतं. शिवाय कधी कधी आपलं त्या नर्सरीतुन आणलेल्या मिक्सचरमध्ये पण काही, म्हणजे त्या कुंडीतलं जे मिक्सचर असतं ना त्यात पण काही रोग वगैरे असू शकतात, फंगस असू शकतं. त्याच्यासाठी असं पाण्यामध्ये भिजवायचे. आता 1 तास झालेला आहे, झाड काढून घेतलं आहे मी. आणि आता जे हे छोटे छोटे मुळे आहेत ना, याला फायब्रस रूट्स म्हणतात, ते आपल्याला काढून टाकायचे आहे. काही मुळ्या जर खूप मोठ्या असतील ना, त्याचा तुम्ही छान आकार पण देऊ शकता. ह्या कॉडेक्सच्या म्हणजे खोड आहे ना ज्या अडेनियमचं, याला कॉडेक्स म्हणतात, तर त्या कॉडेक्सच्या वरती असं छान गुंडाळून त्याला तुम्ही वेगळा आकार पण देऊ शकता. पण हे फार जाळं झालेलं आहे मुळ्यांचं, तर ते आपण मी आता कमी करते आहे. तर तुम्हाला पाहिजे तेवढ्या मुळ्या ठेवायच्या आणि बाकीचे काढून टाकायच्या. आणि तुम्ही जर नवीन असाल ना, तर मी तुम्हाला एक सल्ला देईल, तुम्ही एकही मुळी काढू नका, आहे असं झाड लावा. आता त्याच्यावर काय होतं, आपण ते कट केलेलं आहे, मग त्यातनं पण काहीतरी फंगस जाऊ शकतं ना, म्हणजे इन्फेक्शन होऊ शकतं झाडाला आपल्या, म्हणून पुन्हा फंगीसाईड पावडर त्याच्यावर लावायची. अशा कट केलेल्या भागावर लावा किंवा मग संपूर्ण झाडाला लावून घ्या, कारण की बऱ्याच ठिकाणी मुळ्यांची साल वगैरे निघालेली असते, तर संपूर्ण झाडावर लावलं तरी चांगलंच आहे. आणि हे परत आपल्याला लगेच नाही लावायचं बरं का झाड, हे कमीत कमी तुम्ही 3-4 तास तरी सुकवायला ठेवा किंवा 3-4 दिवस पण तुम्ही ठेवू शकता, 2 दिवस पण ठेवू शकता. तर मी बरेचसे झाडं माझे काढून आणि ठेवलेले आहेत असे पाण्यामध्ये बुडवून वगैरे पावडर लावून. आता हे झाड मात्र मी आज 3-4 तास ठेवणार आणि संध्याकाळी याची पुन्हा तुम्हाला रिपोर्टिंग करून दाखवणार आहे, म्हणजे कुंडीत कसं लावायचं ते पण सांगणार आहे. तर ही पावडर बघा अशी सगळीकडे लावून ठेवा तुम्ही. आता झालेले 3-4 तास, झाड बघा चांगलं सुकलं आहे अगदी. आता काय करायचं आहे, कुंडीमध्ये सगळ्यात खाली आपल्याला काय घालायचे, विटांचे तुकडे, जसे आपण प्रत्येक झाड कुंडीमध्ये मी घालते. आणि त्याच्यावर मी थोडीशी जाड वाळू टाकली आणि आता याच्यावर ही माती टाकायची आणि कुंडीच्या अगदी मधोमध झाड ठेवायचं. असं कुंडी अशी निवडायची की झाडाच्या कडेला जागा राहिली पाहिजे, कारण की याचं कॉडेक्स म्हणजे याचं जे खोडं आहे ना ते वाढत राहणार आहे. आणि तुम्हाला जर त्याचं कॉडेक्स वाढवायचं असेल तर ते थोडंसं खोल लावायचं झाड मातीमध्ये. अडेनियमचं एक वैशिष्ट्य आहे, त्याचे फुलं तर सुंदर असतातच असतात, पण त्याचं खोड पण खूप सुंदर असतं ना, खूप वेगवेगळे आकार असतात. माझ्या चॅनलवर आहे बघा व्हिडिओ पहिला टाकलेला मी की कॉडेक्स किती सुंदर आहेत ह्या झाडाचे. परत पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवाल, इतके सुंदर कॉडेक्स असतात ना, म्हणजे मला तर फार आवडतं हे झाड.
त्याची खोडांचं एक वेगळंच सौंदर्य आहे. तर अशा प्रकारे हे झाड आपल्याला पूर्ण लावून घ्यायचं. आणि हे झाड लावल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची, याला लगेच पाणी घालायचं नाही आहे. याला आपण 3-4 दिवसांनी पाणी घालायचं आहे आणि लगेच उन्हात पण ठेवायचं नाही. 3-4 दिवस आपण याला सावलीत ठेवायचं आणि नंतर उन्हामध्ये ठेवायचं आणि त्याला भरपूर पाणी घालायचं. अशा प्रकारे जर तुम्ही रिपोर्टिंग केली ना तर तुमचं झाड कधी मरणार नाही बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.